नमस्कार मैत्रिणी, Nandini's Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बघा मैत्रिणी, आपण काय बनवणार आहे ते. आज आपण बनवणार आहे तिळीची चटणी. तर ही बघा तीळ घेतलेले आहे. तर ही तीळ आरोग्याला, त्वचाला खूप चांगली असते. याचं तेल बी बनवलं जातं आणि ही खूप खाण्याला चांगली असते, पौष्टिक असते, त्वचासाठी बी खूप चांगली असते. तर आज आपण तिळीची चटणी बनवणार आहे. कशी बनवता हे मी तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी आपण काय साहित्य घेतलं ते बघा. त्यासाठी आपण साहित्य घेतलेले आहे ह्या लाल मिरच्या. त्याच्यानंतर आपण घेतलेलं हे मी हा लसण हा लसण घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेलं हे मीठ. तर हे बघा असं आपण साहित्य घेतलेलं आहे. तर ही तिळीची चटणी कशी बनवता हे मी तुम्हाला आज दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन चॅनलला लाईक. आता आपण सर्वात प्रथम हे तीळ आहे ना भाजून घेणार आहोत तव्या तव्यावर. हे बघा तव्यावर असे भाजून घेणार आहे. खरपूस असे तीळ आपण चांगले भाजून घेणार आहोत. म्हणजे लई खरपूस बी नाही, असे थोडे थोडे भाजून घेणार, कारण चटणी बी हे होते ना, बिना तेलाची ही चटणी बनते बरं का. याच्यात तेल वगैरे काही टाकावं नाही लागत, तळावा नाही लागत त्या चटणीला, तर ती महिनाभर टिकते. तेल टाकून जर तळलं तुम्ही तर मग ती लई दिवस टिकत नाही. साधी सोपी अशी तिळीची चटणी आपण करत आहे. आता ही चटणी, ही तीळ बघा कशी भाजते. तर अशी लय नाही भाजायची, आबडधोबड भाजायची. आता ही च हे तीळ बघा अशी आबडधोबड भाजलेली, लय नाही भाजायची, कारण मग तिचा सर्व पुन्हा कोणी तळता बी ना, तळून बी खाताना चटणी तर मग पूर्ण अर्क जातो, त्याच्यासाठी आबडधोबड भाजायची. उडती बी ती तीळ. तर ह्या प्रकारे अशी तिळची चटणी करा, मी दाखवते त्या प्रकारे. डब्याला ना कामावर जाताना मुलांना बी शाळेत येते कामं, आणि अशी पंधरा दिवस टिकते चांगली. तर आता ही तीळ आपली भाजली आहे, उडायला लागली आहे, तर आपण तीळ काढून घेऊया. ही सर्व तर ही बघा आपली ही तीळ भाजलेली आहे. हे बघा आपण चांगली अशी लालसर थोडी खरपूस तर तीळ भाजू. आता त्याच्यानंतर हे मिरच्या भाजू आपण तव्यावर. आता ह्या लाल मिरच्या अशा तव्यावर भाजून घ्यायच्या. या बी चांगल्या असे डाग पडूपर्यंत भाजायच्या, म्हणजे काळे डाग मिरच्यांना पडले ना त्या पद्धतीने ह्या भाजायच्या.
अशा चांगल्या खरपूस लागतात अशा भाजायच्या. साधी सोपी अशी तिळीची चटणी खाऊन बघा, शरीराला एकदम आरोग्याला चांगली असते, त्वचाला खूप चांगली असते, त्वचावर झुरळ्या झारळ्या पडत नाही. ह्याच्या तेलाचा बी उपयोग केला जातो, पण खाण्यात पोटात गेली ना खूप तब्येतीसाठी चांगली असते ही चटणी. तर हे बघा आपल्या मिरच्या काळ्या पडल्या आहे, तर आता आपण त्या मिरच्या काढून घेणार आहोत. आता या मिरच्या काढून घेतल्या आपण, तीळ आणि ह्या मिरच्या आणि हे लसण आणि हे मीठ. आता हे सर्व आपण मिक्सरवर दळणार आहोत. कालून घ्यायचं सर्व मिक्सरवर, हे दळून घ्यायचं. आता हे सगळं आपण मिक्सरवर असं बारीक दळून घ्यायचं. साधी सोपी अशी तिळीची चटणी आरोग्याला खूप चांगली असते. खाऊन बघा, करून बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता हे आपण दळणार आहोत ही चटणी. तर तुम्हाला मी ना बिना तेलाची बी बिना तेलाची बी खाता, कोणी बिन तेल टाकता, कोणी तळून बी खाता. तर मी तुम्हाला तळेल दाखवते, बिना तेलाची बी दाखवते, दोन्ही पद्धतीचे दाखवते कशी बनवली आहे ती तिळीची. आता हे बघा ही चटणी आपण ही बघा अशी दळून घेतलेली आहे. तर ही बिना तेलाची बी खाऊ शकता, डायबिटीसवाले आजारीवाले कोणी असलं तर पेशंट खाऊ शकता बिना तेलाची बी, आणि तळून बी खाऊ शकता. तर आपण बिना तेलाची आता मी तुम्हाला ही दाखवली, आणि आता तळण्या तळ तळणार आहे ती बी दाखवते, तळलेली बी दाखवते. महिनाभर अशी पंधरा दिवस चांगली टिकणारी चटणी असे डब्यात भरून ठेवायची, बाटलमध्ये डब्यामध्ये बरणींमध्ये भरून ठेवायची. तर आज ती चटणी आज मी तुम्हाला दाखवते. आता त्याच्यासाठी आपण तो तवा ठेवलेला आहे. आता आपण बिना तळ्याची चटणी दाखवली होती, आता तळ्याची चटणी दाखवू. हे थोडं तेल, बिना तेलाची चटणी दाखवली, ही बिना तेलाची चटणी हे बघा, बिना तेलाची. आता ही आपली तळण्याची. तर दोन्ही प्रकारची चटणी मी तुम्हाला दाखवते. तर तळण्याची कशी जशी खरपूस लागते बा खायला, तर आता ही खरपूस अशी चांगली भाजली चटणी खाऊन बघा, करून पहा का ही चटणी कशी लागते. तर अशी चांगली भाजायची, चव बाजूने अशी मस्तपैकी खरपूस अशी भाजायची.
हे बघा अशी चटणी बनवायची आणि बघा अशी खरपूस भाजायची. खायला इतकी टेस्टी लागते ना, तोंडाला चवच येते लसणामुळे. आपण लसूण टाकतो त्याच्यात, मीठ, लसूण आणि लाल मिरच्या, तर तोंडाला हेच येतं, चवच येते. आणि त्वचासाठी अशी चटणी खूप चांगली असते. मुलांना शाळेत टिफिनवर बी आपण देऊ शकतो कमी तिखट टाकून, आणि तुमचं तिखट ते कमी प्रमाणे तुम्हाला जेवढं टाकायचं तुम्ही टाकू शकता. अशी चटणी करू शकता आणि चॅनलला लाईक करू शकता. डब्याला बी नेऊ शकता कामावर, थोडी थोडी काय डाळ भात केला त्याच्यावर बी माणूस खाऊ शकतं. आणि अशी चटणी करून डब्यात किंवा बरणीत आपण भरू शकतो. तर डब्यात किंवा बरणीत अशी भरून ठेवायची एक चम्मच टाकून, आणि मी अशी चटणी काढायची आणि डब्याला बरणीला कामावर असताना ड्युटीला जाताना घेऊन जाऊ शकता आणि मुलांना बी डब्यावर देऊ शकता. आरोग्यासाठी खूप चांगले असते, स्किनसाठी. बिना तेलाची बी दाखवली आणि तळलेली बी दाखवली तुम्हाला. तर आता आपण चटणी काढून घेऊ. तर बघा ही तिळीची चटणी आपली झटपट अशी तयार झालेली आहे. तर बघा अशी चटणी तुम्ही करून बघा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. साधे आणि सोपी तिळीची चटणी आरोग्यासाठी खूप चांगली असते. तर आता याच्यानंतर मी तुम्हाला जवस जवसची चटणी बी दाखवणार आहे. कारण पंधरा दिवस टिकणाऱ्या अशा कामानिमित्ताने गावाला बी आपण डब्याला घेऊन जाऊ शकतो, मुलांना बी शाळेत देऊ शकतो, आपण बी ड्युटीवर नेऊ शकतो. अशा चटण्या मी बनवल्या आहे. तेव्हा बघा तुम्ही करून पहा, खाऊन बघा खरपूस अशा चटण्या, तिळीची चटणी. आज मी तुम्हाला तिळीची चटणी कशी बनवली ते दाखवली आहे.